हाय फ्रेंड्स, Swad Kitchenमध्ये मी सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज इथे मी तुम्हाला पापलेट फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. Masala Paplet केलेला आहे, अगदी मस्त असे भरलेले आहे ते, म्हणजे मसाला घालून भरलेले आहेत. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. तोपर्यंत आपला चॅनल पटापट सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि शेअर करा. तर येथे बघा मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसणाचा एक गट्टा मोठा घेतलेला आहे, कोथिंबीर, जिरं आणि अद्रक घेतलेला आहे. आणि आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे पापलेट आहेत तर स्वच्छ पहिले साफ करून घेतलेले आहेत आणि अशामध्ये बघा चिरा दिलेले आहेत. आणि याच्यातमध्ये आता मसाला भरायचा आपला. बघा मसाला घेतलेला आहे, घरगुती मसाला घेतलेला आहे मी आणि हळद 1 चमचा टाकलेली आहे. खोबऱ्याचा जो वाटण केलेलं आहे ना ते आहे आणि छानपैकी मिक्स करून घेता येत आहे. आणि लिंबू देखील मी अगोदरच म्हणजे पिळून घेतलेला आहे. तो ह्याच्यामध्ये आता जे कटिंगचं केलेलं आहे ना एक कट, त्याच्यामध्ये भरायचं आहे. अलगद असं अलगदपणे भरायचं आहे हे. तर असा मसाला केला ना की मस्त असे पापलेटी छान लागतात. लसूण अद्रकची पेस्ट असेल मस्त हे लागतात. तर तुम्ही नक्की करा ही रेसिपी. आता उरलेले देखील मी पापलेटला मसाला लावून घेत आहे. आणि नंतर याला मॅरिनेटसाठी ना जवळजवळ अर्धा तास ठेवून द्यायचं. तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही 15 मिनटं देखील म्हणजे ठेवू शकता. तर इथे अर्धा तास झालेला आहे मॅरिनेट करून. तर इथे ना मी 2 चमचे ना तांदळाचं पीठ घेतलेलं होतं आणि 1 चमचा चण्याचं पीठ घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मीठ आणि घरगुती मसाला थोडासा टाकलेला होता. आणि त्या पिठांमध्ये चांगलं मिक्स करून आपल्याला ना हे आता फ्राय करायचं आहे. तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यावरती आपल्याला हे मी पीस टाकलेलं आहे आणि छान असं तर इथे गॅस मी मिडियमच ठेवलेला आहे. आणि आता मी एक दोन मिनिटांनी आता बघा हे पसलेलं आहे आणि पलटी केलेली आहे दुसरी बाजू. आणि छान असं आपल्याला कलर आणून द्यायचा आहे गोल्डन, जास्त करपवायचे देखील नाही. असे मस्त असे फ्राय करून घ्यायचे व्यवस्थितपणे, जास्त नरमही नाही ठेवायचं. असे कडक फ्राय केले ना की छान मस्त लागतात, क्रिस्पी असे लागतात. ते ना हलकासा असा दाब द्यायचा आहे आपल्याला की जेणेकरून जो आतला मसाला आहे ना तो देखील म्हणजे शिजला गेला जाईल. आणि कमीच गॅसवरती आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर इथे बघा झालेला आहे फ्राय हा. उरलेले देखील मी फ्राय करून घेते पापलेट.
शकता मस्त असे आपले हे पापलेट क्रिस्पी आणि मस्त असे क्रिस्पी, तेवढेच क्रिस्पी झालेले आहे फ्राय. तर तुम्हाला याची आपली म्हणजे मसाला पापलेटची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये म्हणजे जरूर सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला, आपला व्हिडिओ आवडला की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा तुमच्या मित्रमंडळी आणि फ्रेंडसोबत. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान आणि मस्तपैकी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.